मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो वडूजच्या मैदानामध्ये. वैभव मामा भेटलेले आहेत आपल्याला, तर त्यांची नवीन खरेदी वश्या आपल्याला दिसलेलं आहे, तर त्याची मुलाखत थोडक्यात घेऊयात. मामा नमस्कार, काय सांगाल, पहिलंच मैदान आणि गटपास झालाय.
नमस्कार. नाही तर तो घेतल्यापासून हे चौथं चौथं मैदान, सारे मैदानात गट काढतोय, पण सेमीला मार खातो आपण थोडंसं पायऱ्यामुळे.
बर बर,
वासरूला बैल पुराणा चांगला.
कुठून घेतलेलं याला कसं काय?
वासरू आमचे बंधू आहेत मोठे संकेत सुतार, त्यांनीच खरेदी केलं त्यांच्या पारखीने.
बर, प्युअर खिलार पहिल्यापासून आवडते काय?
हा, पहिल्यापासून पांढऱ्या वस्तू आवडतात आपल्याला.
हा हा, तरी काय वैशिष्ट्य काय दिसतात वासरामध्ये?
हा,
कारण शरीरयष्टी वगैरे एकदम जबरदस्त आहे आणि आता जास्त वय नसेल ते, वय किती आहे तिचं आता?
वय त्याचं असेल ना दोन अडीच वर्षाचं वय असेल, अडीच वर्ष.
बर, काय बा
पण ते दुई खांद बाहेरनं पळते, ते वैशिष्ट्य त्याचं महत्वाचं आहे.
बर, ते महत्वाचं आहे. हा
कसं आहे, आपल्याला ही चिठ्ठी आली कडनी ती आली तसं नाही, बाहेरच्या बैलालाच किंमत आहे आता.
हा, म्हणजे आता सध्या आतून पळणारी बैल भरपूर आहेत, पण बाहेरनं पळणारा पब्लिकनं कमी आहे जरा.
बैल लय आहेत, लय आहेत. हा, कमी आहेत. हा,
तरी ड्रायव्हर म्हणून शरीरयष्टी बघताना किंवा पळ बघताना कशा पद्धतीने जाणवते?
पण मी वासराला खालच्या उडी बसून वरती किती पळवून किती नाही तेच कळत नाही वासराला.
हा,
हा, गाडी असू नाही तर पब्लिक असू, त्याला काहीच घेणं देणं नाही.
यापूर्वी कोणत्या मैदानात पळवलेलं ह्याला कसं काय?
पळशीला पळवलं होतं त्या दिवशी, कराडात तिथं पळवलं होतं.
बर
परत असं झालं दोन तीन महिने त्यांच्या भागात झाली बैल इथं कराडात सांभाळा असतो.
बर, कराडमध्ये असतं, तिथं सांभाळ वगैरे कोण करतं कसं काय?
हम्म. हा, ते आप्पा म्हणून आहे, ते करतात.
बर, त्यांचे काय मैत्री संबंध आहे?
हा, ते भाऊचे जुने संबंध आहेत आमच्या.
बर, तरी आता सध्या दावणीला एकूण किती बैल झाले?
हम्म.
म्हणजे बबन एक झालाच.
तिकडं मुळशीत बबन आहे, सर्जा आहे, परत सुंदर म्हणून एक खोंडे, हा एक खोंडे आपला आता.
हा बर, कशा पद्धतीने बैलगाडी मालक म्हणून कसं वाटतं काय? कारण हा बर, आज टॉपचं नियोजन केलं रॉकी सोबत, कसं पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं?
चांगलं वाटतं, बैल पळतात चांगले आपले. हा, त्यांना परवा दोन तीन दिवसापूर्वी फोन केला होता, ते एकदा गोट्या आलते बबनच्या, त्यांना आपला तो राजा मारणे यांचं सर्जाचं नियोजन करायचं होतं.
बर, हा
ठीक आहे म्हणलं, त्याचे जरा दोन तीन नियोजन झाले ते. मग त्यांना परवा दिवशी आपण फोन केला, त्यांना म्हणलं की वासराला बैल द्या. ते म्हणले तुम्ही म्हणून त्या वासराला देतो.
बर,
म्हणलं काय फोटो वगैरे पाठवू का? ते म्हणले काहीच नको पाठवू, तुमचं असणार मग पळत असणार. असं पाहिलं
तरी खरेदी विचारून आहे, पण कितीची झालेली खरेदी?
खरेदी केली आपण.
म्हणजे झालंय ते.
हा, आपल्या किंमत नाही करायची वासराची आपल्याला.
बर, हा, तरी त्या भागामध्ये ज्या भागात पळत होता, कुठून आणलं याला म्हटलं?
झाले काही नाही ते कराडातच.
कराड, कराडातच घेतलं.
हा, प्रॉपर कराडातच.
तिथे मैदान झाली काय या वासराची यापूर्वी?
आदत मध्ये कोण पळाला तिथं दोन तीन मैदानात राहिलं कोण. हम्म.
हा, कोणती कोणती मैदान झालेली कसं?
तेवढं नाही सांगता येत आता.
हा
ते त्यांच्या घरातलं लग्न आहे त्याच्यामुळे ते आज आले नाही.
बर,
हा, त्यांनी टेम्पो पाठवून दिला फक्त बैल वरून.
म्हणजे आदत वयामध्ये जास्त पळवलेलं नाही दिसत.
नाही पळवला, जास्त नाही पळवला.
आता सध्या दुसरा आहे ना? हा बर, आज कसं म्हणजे पळ कसं वाटलं काय, म्हणजे अं, ज्या स्पीडनं तुम्ही बघितलेलं आधी आधीच्या मैदानात पण गट पास केला दोन तीन मै, आज कसं प- पळ वाटलं?
हा, आता दुसरा आहे. हो नाही, चांगली गती लावली आणि जेवढा पडलाय तेवढं वासरू पुढं रान काढते.
हा.
हा, आणि गाडी मोकळी पळाली ना, असं बांधा बांध नाही करून पळवत गाडी.
अं, आता बरीचशी मोठी मैदान आहेत, वडकीचं मैदान आहे, पुसेगावचं मैदान आहे, कशी तयारी सुरू आहे? वासराला काढणार आहेत का पुसेगाव?
नाही, त्या दोन मैदानात नाही, दुसरे बैल काढणार आहेत आपण, बबन काढणार आहे, बाकी आहे.
हा, बर. बबन पण अं, चांगला पळतो पण अं, पैऱ्याला मार खातो. हा?
काय होतं आता आपण बैल पण चांगली घालतोय, पण ते आपल्या गाड्यात आल्यावर थांब बैल काहीतरी चुकी होते, पळत नाही असं तसं नाही का, त्यामुळे काहीतरी अडचणी येतात.
हा, बर.
पण राहील एखाद्या नाही दिवशी गुलाला गट पास होते त्याला.
गट पास करतोय, जाईल तिथे गट पास करतोय, सेमीला फायनलला काय चुकतंय तुमचं, चुकतंय का कसं काय?
हम्म हा
नाही
नाही, काय होतंय की बैल आपला थोडासा इद्रा आहे जरा, सेमीच्या दुसरा फेरा थांबत नाही खाली.
बर. बर.
त्या याच्या मग किकलीच्या मैदानात खाली बैलांना लागलं, परत गोल्ड गुळूंच्यात लागलं बैलाला खाली, त्यामुळे सेमीला आपण मार खाल्ला आपल्या चुकीमुळे.
बर. भवितव्य कसं पाहताय आता ह्याचे?
नाही ना, भवितव्य चांगलं आहे याचं, बैल टिकून पळणारा.
हा, आता सध्या म्हणजे साधारणतः अडीच वर्षाचाच आहे, बरीचशी बराचसा काळ गाजवायचा त्याने अजून.
हा अडीच हो, आता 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 सुरुवात त्याची.
हा, अं, दादा आहेत आपल्या समोर. अं, दादा काय सांगाल वासराबद्दल?
त्याला आत्ता दोन महिने आले घेतला आम्ही, पण आता त्याचे चार मैदानं केल्यात, तो चारही मैदानात गट पास आहे.
कस? हा, बर.
फक्त जा जाईन तिथं गट पास आहे.
म्हणजे जाईल तिथे गट पास करतोय शंभर टक्के.
आमचं बंधू अं, वैभव मामा आणि आप्पांच्या नियोजनात वासरू पळत आहे.
बर. काय सांगाल मामांबद्दल?
मामा काय ह्या क्षेत्रात आम्हाला कुठली भीती नाही मापांमुळं.
हा,
हो, खूप मोठा आधार आहे.
पैरे होतात काय त्यांच्यामुळे?
शंभर टक्के.
हा,
<laughs> फक्त फोन करायचा की उद्या मैदान आहे, काय करायचं म्हणून तो बैल मामा म्हणणार की टाकू आपण.
आता मामा म्हटलं की ओळखी भरपूर, आणि मग पायऱ्याला काय तरी पण अडचणी येतात मामा म्हणतात, काय अडचण, काय प्रॉब्लेम नेमका?
हो, ओळखी भरपूर मामा. नाही काय एवढं तेव्हा.
हा, वासराबद्दल काय सांगाल? आज कसं पाहिलं वासरू, कसं काय चांगलं पडलं?
आज चांगलं पळालं वासरू, म्हणजे कंटिन्यू, म्हणजे आता पहिल्या मैदानात त्यांनी दोन टांग्यांनी गाडी लावली होती.
बर.
हा, आज पण चांगलं पळालं, चांगलं वासरू पळत आहे.
अं, मामा, एखादी आपण खरेदी करत असतो त्यावेळेस अं, वासरानं कुठेतरी महाराष्ट्र केसरी किताब किंवा हिंद केसरी किताब पटकावा आपली इच्छा असते, काय काय भवितव्य कसं पाहताय? म्हणजे हिंद केसरीची अपेक्षा कुठल्या मैदानाची आहे तुम्हाला?
हिंदकेसरी जिथं दुसऱ्याचं दुसऱ्याचं तर नाही म्हणता यायचं आता, पण ज्या दिवशी ओपनला काढल त्या दिवशी पायराही चांगला करल.
हा.
आणि वासराला कुठल्याही बैल मालकाने आता मस्त त्यांना वाटते ते दिसायला बारीक दिसतंय, पण ते आता म्हणजे नाही का बरेच जणांना आता मी खाली घेऊन चाललो होतो ना, ते असं बघत होते त्याच्याकडे, पण मी माझे मित्र पण बघत होते, त्यांना म्हणलं दिसण्यावर जाऊ नका, पण त्याची उडी बसून वरपर्यंत आता व्हिडिओ बघितले तुम्ही, पाच नंबर गटात पडली, वासरूच पळतंय ते.
हा, दिसेल बारीक दिसते. हा, म्हणजे अं,
दिसायला कसं आहे असू दे, पळणारा पाय.
हा, आपला नागठाणे मैदानात अं, बक्या पण छोटाच दिसत होता, पण नंतर त्यानं महाराष्ट्र गाजवला.
हा नागठाण्यात नाही तर आपण पहिल्यांदा याच्यात आणला होता, याच्यात नारायणपूरमध्ये हसवते लोक त्याच्यावरती.
हा हा,
हा, पण ज्यावेळेस एक चांगला आदत टॉपमध्ये पळत होतं, त्या बैलाचं आत्ताही चांगलं नाव आहे, तेव्हाही चांगलं होतं आदतमध्ये, पण त्या बैलाची गाडी आपण कड पड कडनी मा- मारली होती.
हा,
तेव्हापासून मग ते बाक्याला तिथून पुढं जी ओळख भेटली ती मग बैल
तो क्षण आज अनुभवायला मिळाला.
हा त्या बैलामुळे आज आपण इथपर्यंत, त्याच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत, आपण कधी आपण त्याची सेवा करतो वगैरे, त्याचा आशीर्वाद आपल्या मा- पाठीशी कायम आहे. आपल्या दावणीला एक ना एक बैल घडत राहणार इथून पुढे.
अं, दादा तुम्हाला पु- आणि तुमच्या वासराला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि अं, भवितव्यामध्ये नक्कीच मोठं नाव करेल.
धन्यवाद.
धन्यवाद.